नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित Unlocked Hearts part दहा. May I come in sir? तोच परत आजही नॉक झालं आणि तो आवाज ऐकून अजयने स्वतःला सावरलं. तोही त्या मिठीत तिच्या रडून घेत होता. त्याचा पास्ट तो आठवत होता, पण तिने मात्र बाजूला होत डोळे फिरवले, कारण त्या केबिनच्या दारात कोण उभं होतं हे तिला जे दिसत होतं. डोर ग्लास काचेचा जो होता. डोअर ग्लासचा जो होता. अजय, तुला अशा बहिणजी लोकांमध्ये काय इंटरेस्ट आहे हेच मला कळत नाही. किमया समोरच्या व्यक्तीला पाहून तोंड वाकडं करत म्हणते. Kimaya, behave, she is our. पण तिचं असं बोलणं त्याच्या रागाला आता खतपाणी घालतं. तो रागातच बोलत असतो, पण अचानक थांबतो. मिस सुनैना, आत या. तो समोरच्या ग्लासकडे पाहत बोलतो. काय झालं? तुम्हाला काय वाटलं? आज पण आर्या तडमडली. तडमडली का? नाही हो, ती एकटीच आहे का कंपनीत एम्प्लॉई? आणि दरवेळी तो तिलाच बोलावेल असं पण नाही ना. Kimaya, you may go now. त्याने बेफिकीरपणे किमयाला म्हटलं. जशी सुनैना आत आली तसं त्याचं बोलणं ऐकून दोघी चाट पडल्या. हो, दोघी, अगदी सुनैनाही, कारण अजय असं काही म्हणेल असं तिलाच काय पण किमयालाही स्वप्नात वाटले नव्हते. अजय? त्यामुळे किमया पाच मिनिटे आपला राग शांत करून त्याला म्हणते, किमया, तुला मी काय बोललो ते कळलं नाही का? पण तिचं बोलणं ऐकून आणि ती एवढं सांगूनही तिथं थांबली आहे हे पाहून तो चिडला. ॲक्च्युली सुनैनाकडे इतका वेळ त्याचं लक्ष होतं, त्यामुळे त्याने किमयाला बाहेर हो इतकं बोलून इग्नोर केलं होतं. I said Kimaya, get out. पण तरीही ती हालत नाही हे पाहून तो जाम चिडला आणि तिच्या हाताला धरून त्याने ओढतच बाहेर काढले. पण हे सर्व खूप अनपेक्षित होतं. सुनैना तर पार घाबरून गेली होती. एका जागीच स्तब्ध उभी होती ती सुद्धा. पण जाताना किमयाने बघते किमयाने बघते तुझ्याकडे असा कटाक्ष टाकला होता, त्यामुळे बिचारी पोर कोमेजून गेली होती. सू? अजयला कळालं की ती घाबरली आहे, तसं त्याने तिला आपल्या मिठीत घेऊन शांत करायचा प्रयत्न तो करायला लागला. सुनैना त्याच्या अशा वागण्याने थोडी बावरलीही गेली. तिने दूर होण्याचा निष्फळ प्रयत्न केला, पण त्याने उलट आपली मिठी अजून घट्ट केली. इकडे मात्र बाहेरच्या कर्मचाऱ्यांमध्ये गोंधळ उडाला. दरवाजाला काच असल्याने आत काय चालले आहे हे सर्वांना कळत होते आणि त्या दोघांना तसं पाहून तर अजूनच कुजबूज वाढली. आता सगळ्यांच्या मनात एकच चित्र तयार होत होतं, ते म्हणजे.
अजय सर म्हणजे एक प्लेबॉय असावा. आधी किमया, काल आर्या, तर आज सुनैना. सगळे आपापसात कुजबूज करायला लागले. किमया कधीच रागाने निघून गेली होती, त्यामुळे इथे काय चाललं आहे हे तिला माहीत नव्हतं. काय चाललं आहे इथं? कामं नाहीत का तुम्हाला? पण समोरचं चित्र पाहून मनातून हादरलेली आर्या आता रागात सर्वांना बोलते. तसं सर्वजण चुपचाप निघून जातात खरे, पण त्यांचं बोलणं अजूनही तिच्या कानात उकळलेल्या तेलाप्रमाणे पडत होते. खरंच आज त्याला सुनैना आवडत असेल? ती तिथेच थांबून विचार करू लागली. अजय असा असू शकतो? प्लेबॉय? प्लेबॉय म्हणताना तिच्या अंगावर एक वेगळीच भीतीदायक शहारा आला. तिने ते अस्पष्ट असं उच्चारले होते. नाही, अजय असा नाही, तो असं वागणारच नाही. पण लगेच दुसरे मन तिला वेगळेच काहीतरी सांगत होते. तिचं मन मानायला तयारच नव्हते की तो असा काही असेल. तू काहीही विचार करत आहेस. सुनैनालाही तू चांगलं ओळखतेस. नक्कीच काहीतरी आधी झालं असेल ज्यामुळे ते ते आता परत इथेच घुटमळत होते. हे बघ सू, घाबरायची काही गरज नाही, मी आहे ना. ती शांत झाली आहे हे पाहून तो आता टेबलवर बसला आरामात आणि तिचा हात हातात घेऊन तिला दिलासा देत होता. पण का हे तर कोडे बाहेरून पाहणाऱ्याला प्रत्येकाला पडले होते. अजय इतका वे बेफिकीर आहे हे नॉलेजही आता कुठे सगळ्यांना कळत होते. आर्याने लाख सर्वांना तिथून हकलले असू दे, स्टाफ मागे जाऊन पाहत होता हे सर्व आणि कुजबुजत होता, जे तिला आत्ताही कानावर पडत होतेच. पण या दोघांना कसलीच भीती होती ना काळजी. ते दोघे वेगळ्याच विश्वात होते. अं, मी मी आता येऊ का? जाऊ की नको या विचारात आणि एक तीक्ष्ण नजर स्टाफकडे टाकून आर्या मॅडम कधी आत गेल्या हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही. तिने साधं नॉक करायचीही तसदी घेतली नाही जेव्हा सुनैना शांत झाली आहे हे लक्षात येताच. तरी म्हटलं अजून यांच्या कलीग, सॉरी सॉरी. तिला तिथे पाहून अजय गालात हसला. बेस्ट फ्रेंड नाही का मी सुनैना तुमच्या? त्याने आता सुनैनाकडे डोळा मारून म्हटलं. तिनेही किंचित स्माइली देऊन होकारार्थी मान हलवली. आल्या कशा नाही तुमच्या मागे? तसं त्याने हसूनच आपले पुढचे वाक्य पूर्ण केलं. आणि मिस आर्या, त्याने आता टुनकन टेबलवरून उडी मारली तसं आता सुनैनालाही जाणवलं की आपण सरांच्या नकळत जवळ उभे होतो आणि आता तिला कसं तरीच वाटत होते. तिने कपाळाला आपल्या हात लावला आणि तशीच उभी राहिली आर्याला पाठ करून. पण हा मात्र आर्याच्या अगदी जवळ गेला. मिस आर्या, तुम्ही ऑलरेडी आत आला आहात आणि तेही नॉक न करता. तुम्हाला ऑफिस मॅनर्सही आता समजावून सांगायचे का मिस आर्या? आणि बोलता बोलता तो एकदम गंभीर होऊन रागातच बोलला.
झाला का त्याचा परत मूड स्विंग? हा आणि ह्याचे मूड स्विंग सांभाळावे लागणार आहे मला. रायटर जी आहे. सॉरी सॉरी सर, पण ते. तिला पुढे बोलता आलेच नाही, कारण या या दोघांचं टशन पाहण्यासाठी मागे यांनाच पाहत असलेली तिला सुनैना दिसली आणि तिचे हार्टबीट स्किप झाल्यासारखे तिला वाटले, कारण सुनैनाच्या डोळ्यातील पाणी तिला दिसत जे होते. ही का रडली? या अजयने तिला काही केलं तर नसेल? आणि तिच्या मनात परत अजयच्या स्वभावाचं द्वंद्व युद्ध सुरू झालं. मिस आर्या, आपलं काही काम होतं का, की आजही माझ्या केबिनची तपासणी करायला आला आहात? त्याने ती सुनैनाकडे वेगळ्याच नजरेनं पाहत आहे हे लक्षात येताच तो थोडं मोठ्यानंच बोलला. तपासणी? हा शब्द ऐकून ती गांगरून जाते. नो सर, ते तर मी या फाईलवर तुमची साईन. ती आपल्या हातात इतका वेळ घट्ट धरलेली फाईल पुढे करत बोलते. तशी तो ती ही फाईल हिसकावून घेतो व सही करण्याआधी वाचायला लागतो. What's wrong with you? पण दोनच पान चाळतो आणि ती फाईल टेबलवर टाकतो रागातच. त्या दोघी त्याच्याकडे पाहायला लागतात. गोंधळून गेल्या होत्या बिचाऱ्या. किती वेळा सांगितलं आहे तुम्हाला, मला विचारल्याशिवाय प्रोजेक्टमधली इकडची सुई तिकडे होता कामा नये म्हणून. मग काय लावलं आहे तुम्ही? तो रागात बोलत होता. ते काही नाही, आजच्या आज मला माझा निर्णय बदलावा लागेल, असं बोलून तो रिसेप्शनला कॉल करून तातडीने मीटिंगची तयारी करायला सांगतो कॉन्फरन्स रूममध्ये. सो आज मला एक अनाउन्समेंट करायची आहे की आजपासून. त्याने सगळ्यांवर एक नजर टाकली आणि हसून म्हटले. त्याने सांगताच आता पुढच्या दहा मिनिटमध्ये रूममध्ये सगळे जमा झाले होते. सर्व आता हा काय बोलतोय याकडे लक्ष लागले होते. तर मी सांगत होतो की आजपासून माझी नवीन असिस्टंट मिस आर्या नसून आता मिस सुनैना असेल. आणि त्याने आपले वाक्य पूर्ण करताच सगळेच गोंधळून आळीपाळीने सु आर्या व सुनैनाकडे पाहत होते. तर या दोघी एकमेकींकडे भूत पाहिल्यासारखं पाहत होत्या. त्याने घेतलेला निर्णय बरोबर की चूक, का असा निर्णय घेतला असेल, हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा Unlocked Hearts. हृदयांना कुलूप लावता येतं, पण भावना थांबवता येत नाही. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.